ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर महापालिकेच्या परिवहन सेवेअंतर्गत शहरात दहा बसेस धावत आहेत. मागील अनेक वर्षापासून उल्हासनगर शहरात सार्वजनिक परिवहन सेवा नसल्याने शहरवासियांना खर्चिक प्रवास करावा लागत होता. त्यामुळे केंद्र आणि राज्य शासन मार्फत हवेचे प्रदूषण दूर करण्यासाठी आलेल्या निधीतून महापालिकेने इलेक्ट्रिक बसेसची खरेदी केली. या दहा बसेसच्या माध्यमातून दोन रूट सुरू करण्यात आले आहेत. यात दोन किलोमीटर अंतरासाठी पाच रुपये दर टप्प्याटप्प्याने वाढत असून अठ्ठावीस किलोमीटर अंतरासाठी पस्तीस रुपये असा दर आहे. महिला व दिव्यांगांसाठी सवलत दिली जात आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया भाजप जिल्हाध्यक्ष प्रदीप रामचंदानी यांच्याकडून.
मी आप आपल्या चॅनलला माध्यमाने मी सांगतोय की आमच्या शहरामध्ये बस सेवा ही सुरू झाली, ही खूपही आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या परिवहन सेवामध्ये आपले सभापती सुभाष सनावडे मागील दोन वर्षापासून आणि आमचे सदस्य दिनेश पंजाबीजी, म्हणजे आपला चेअरमॅन होता, सभापती होता, त्यांनी खूप पाठपुरावा केला की उल्हासनगरमध्ये परिवहन सेवा झाली पाहिजे आणि हळूहळू हळूहळू हळू त्या पाठपुरावाला यश मिळाला. आणि मला आनंद आहे की आत्ता सध्या उल्हासनगरमध्ये दहा बसेस चालतात आणि ती बॅटरीची बस असल्यामुळे आपल्या उल्हासनगरचे जी प्रदूषणात वाढ झाली होती त्याच्यातही काही प्रमाणात कमतरता झालेली आहे. असं असं आपला आपण बघा की मागे गोरगरीब जनता अन्य साधनाने एक ते पाच नंबर जाण्याचा जेव्हा आपला प्रवास सुरू करत होते तर त्यांचे खिशाला शंभर रुपयाची कात्री लागत होती आणि आता फक्त ते वीस रुपयात एक नंबर ते पाच नंबरपर्यंत पोहोच पोहोचता येते त्यांना. आणि हे खूप चांगलं आपण दोन प्रकारेचे आपण रूट केलेले आहे, रस्ते केलेले आहे. एक अँटिलियावरून सुरू होतो, धोबीघाटच्या मार्गे होते आपल्या फॉलोअर लाईन, फॉलोअर लाईन ते चार नंबरची लालचकी, लालचकी ते पाच नंबर दूध नाक्यापर्यंत बसचा एक रूट आहे. आणि तसंच दुसरा रूट आहे की आपण अजमेरा म्हणजे एक नंबर बस स्टॉप ते नेहरू चौक, नेहरू चौक ते शिवाजी चौक, शिवाजी चौक ते सतरा सेक्शन, गोल मैदान मार च्या मार्फत गोल गोल मैदानच्या नंतर शिवाजी चौक, शिवाजी चौक टू सतरा सेक्शन, सतरा सेक्शन ते पवाई, पवाई ते चार नंबर ओटी, चार नंबर ओटी ते विनस टाकीज, विनस टाकीज ते नेताजी, नेताजी ते आपले दूध नाक्यापर्यंत असं दोन रूट सध्या दहा बस मार्फत चालू आहे. आणि मला असं वाटते की हे आपल्याला भारतीय जनता पार्टीची केंद्रामध्ये असलेली सरकार इनकॅपचे मार्गे, म्हणजे इनकॅप एक असा फंड आहे, निधी आहे ज्याच्यामुळे प्रदूषणच्या ह्याच्यात कमी झाली पाहिजे. कुठल्याही शहरमध्ये प्रदूषणची जी आपली प्रमाण असते ती कमी झाली पाहिजे आणि लोकांना श्वास श्वास चांगल्या प्रमाणे घेता यावे म्हणून तेवढे आपल्याला केंद्र सरकारने आपल्याला पैसे दिले आणि केंद्र सरकारचे पैसेतून आपण ही बसची सेवा राबवली. आम्ही परत परत आमचे देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांचा खूप खूप धन्यवाद करतो की आपण आपल्या उल्हासनगरसाठी आपण बस सेवा सुरू केली. आणि मी तुम्हाला अजून ह्याच्यात अजून नवीन गोष्ट सांगतो, अजून भर देतो की भविष्यात आपल्याला शंभर बसे उल्हासनगरमधून नवीन, त्याच्यात एअर कंडिशन बसही असतील, ते प्रत्येक प्रत्येक मार्गा म्हणजे आपण उदाहरण उल्हासनगर ते भिवंडी, उल्हासनगर ते नवी मुंबई, उल्हासनगर ते आपण बघितलं तर वाडा ह्या साईड, उल्हासनगर ते बदलापूर, उल्हासनगर ते कर्जत, अशी मार्गाने आपण जेव्हा बसेस सुरू करणार आहे, ही व्यापारी शहर असल्यामुळे म्हणजे खूप मोठा व्यवसायालाही फायदा होणार आहे आणि आर्थिक उलाढाली होणार आहे. तसेच आपण नवीन नवीन बस डिपोही बांधतात. आपण बघितलं की एंटी एंटिलियामध्ये आपण नवा बस डिपो बांधतो, उल्हास स्टेशन ते आपण नवा बस डिपो बांधतो, अजमेराचे ते आम्ही नवा बस. याचा अर्थ कसा आहे की आपण केलेले जे ह्या आपल्या भारतीय जनता पार्टी जी महाराष्ट्रात सत्ता होती ती अडीच वर्षांनी केंद्राची सत्ता, ह्या सत्यामुळे आपल्याला भरघोस निधी मिळालेला आहे. आणि मला पूर्णपणे आनंदाने सांगता येत आहे की हळूहळू हळूहळू आमच्या शहर विकासाची मार्गाने जात आहे आणि सतत आपल्याला ह्या जनतानी अजून आम्हाला आशीर्वाद दिली उल्हासनगरच्या लोकांना आणि महाराष्ट्रात आपली परत सरकार तरण्या करण्यासाठी आपले आपल्या पक्षाला भारतीय जनता पार्टी महायुतीला मतदान केले तर नक्की येत्या पाच शहरात उल्हासनगरमध्ये बहुतांश जेवढी समस्या आहे ती आम्ही दूर करणार.
क्या कहेंगे, बस चालू हुआ है अभी, क्या आपकी मांग क्या है?
एकदम मस्त है, लेकिन ये रोड की सिर्फ चौड़ा कर दो रोड, बस यही कहना है बस.
ये अभी आप कहाँ से बस में आए हैं?
शिव मंदिर.
हाँ, कैसा लग रहा है बस में आने के बाद, भाड़ा क्या है और कैसा लग रहा है भाजपा सरकार के कार्यकाल में बसें चालू हुई है, क्या कहेंगे?
अच्छा किया है, बहुत कुछ अच्छा किया है.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.